मराठी साहित्यातील गुलाबाची फुले या मराठी काव्यसंग्रहातील एक सुंदरशी रामनाथ जवरे लिखित एक सुंदरशी कविता आपल्यासाठी मी खास घेऊन येत आहे. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे लपंडाव. कवितेचं नाव आहे लपंडाव. मी लपाव तू पाव, मी लपाव तू पाव, तू लपाव मी पाव, तू झुराव मी मराव, मी हराव तू जिंकाव, तू हसाव मी रडाव, हा लपंडाव दोघांनी खेळाव, हा लपंडाव दोघांनी खेळाव. तुझ्याशिवाय मी, माझ्याशिवाय तू, तुझ्याशिवाय मी, माझ्याशिवाय तू राहू शकत नाही. कधी तू सावली, कधी तू सावली मी ऊन बनाव, कधी मी सावली तू ऊन बनाव, कधी तू माझी कधी मी तुझी, कधी तू माझी कधी मी तुझी काळजी करावी, कधी मी तू तुझी कधी तू माझी काळजी करावी, काळजी करावी. या ठिकाणी लपंडाव ही मराठीतील अप्रतिम कविता, सुंदर कविता संपलेली आहे. पुन्हा भेटूया एक मराठीतील सुंदर नवीन कविता घेऊन. तोपर्यंत थांबूया.